Ramrammandali या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो मित्रांनो बांधकाम कामगार योजना आणि त्याचे फायदे काय आहेत आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर नोंदणीकृत कामगाराला विविध योजनांचा लाभ दिला जातो. बांधकाम कामगाराला विविध फायदे मिळण्यासही मदत होते. त्यात पहिला आहे आरोग्य विमा. कामगाराचा अपघात झाल्यास त्याला अपघात विमा संरक्षण मिळते. नंबर दोन, कामगार आजारी पडल्यास त्याला वैद्यकीय विमा संरक्षण मिळते. पत्नी गरोदर असल्यास तिला मातृत्वाचा लाभ मिळतो. कामगार सेवानिवृत्त झाल्यावर त्याला वृद्धत्वाचा लाभ मिळतो. काम करताना अपघात होऊन कामगाराला स्थायी किंवा अस्थायी अपंगत्व आल्यास लाभ मिळतो. काम करताना अपघातात कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याला मृत्यू लाभ मिळतो. तसेच कल्याणकारी लाभ काय आहेत ते पण आपण पाहू. तर कामगार पत त्याची पत्नी किंवा पाल्यांना शिक्षण सहाय्य मिळते. कामगाराला त्याचा पहिल्या विवाहासाठी विवाह सहाय्य मिळते. कामगाराच्या मुलांना त्याच्या शिक्षणाचा खर्च मिळतो. कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या अंत्यसंस्कारासाठी खर्च मिळतो. निवृत्तीवेतन भेटते. तसेच कामगारांना स्वतःचे घर बांधणीसाठी आर्थिक सहाय्य मिळते. इतर सुविधा काय आहेत? तर कामगारांसाठी प्रशिक्षण आणि कौशल्य विकास <clears throat> कार्यक्रम राबवण्यात येतो. कामगारांसाठी कामाच्या ठिकाणी निवासाची सुविधा केली जाते. कामगारांसाठी मनोरंजन आणि क्रीडा सुविधा उपलब्ध केली जाते. कामगारांसाठी कायदेशीर सहाय्य उपलब्ध करून दिले जाते. तसेच बांधकाम कामगार योजना फायदे हे पुढीलप्रमाणे आहेत. तर पहिल्या बांधकाम कामगार योजनेअंतर्गत राज्यातील कामगारांची ऑनलाईन नोंदणी करून कामगारांची संख्या माहिती केली जाईल. त्यामुळे त्यांच्यासाठी विविध योजनांची सुरुवात करण्यास मदत होईल व लाभाचे वितरण करण्यास देखील सोपे जाईल. तसेच पुढचा मुद्दा आहे, राज्यातील कामगारांचे तसेच त्यांच्या कुटुंबांचे जीवनमान सुधारेल. पुढचा मुद्दा आहे, कामगारांचा तसेच त्यांच्या कुटुंबांचा सामाजिक तसेच आर्थिक विकास होईल. नेक्स्ट आहे, या योजनेअंतर्गत राज्यातील कामगार सशक्त आणि आत्मनिर्भर बनेल. त्याच्या पुढचा मुद्दा आहे, एकाच योजनेमधून कामगारांना सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक तसेच आरोग्यविषयक लाभ दिला जाईल. नेक्स्ट आहे, या योजनेअंतर्गत राज्यातील कामगारांचे मनोबल वाढेल तसेच त्यांना काम करण्यास पाठबळही मिळेल.
नेक्स्ट आहे, नोंदणीत कामगाराच्या पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी तीस हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले जाते. नेक्स्ट आहे, बांधकाम कामगारांच्या मुलीच्या विवाहासाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून दिले जाते. नेक्स्ट आहे, योजनेअंतर्गत कामगारांना दोन वेळचे मोफत जेवण दिले जाते. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेचा लाभ दिला जातो. तसेच बांधकाम कामगार योजनेअंतर्गत कामगारांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचाही लाभ दिला जातो. नेक्स्ट आहे, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेचा लाभ दिला जातो. नेक्स्ट आहे, अटल पेन्शन योजनेचाही लाभ दिला जातो. पुढं कामगारांच्या लहान मुलांना कामाच्या ठिकाणी पाळणाघर सुविधा दिली जाते. नेक्स्ट आहे, बांधकाम कामगारांना घरकुल योजनेचा लाभ दिला जातो. नोंदणीत बांधकाम कामगारांकरिता राहण्यासाठी ट्रान्झिट कॅम्पची सुविधा दिली जाते. तसेच बांधकाम कामगार व त्यांच्या पाल्यांसाठी इसेन्शियल किटचे वाटप केले जाते. पुढचं आहे, प्रधानमंत्री आवास ग्रामीण योजनेचा लाभ दिला जातो. नेक्स्ट आहे, इयत्ता पहिली ते सातवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या कामगारांच्या मुलांना प्रतिवर्षी पंचवीसशे रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले जाते. नेक्स्ट आहे, इयत्ता आठवी ते दहावीमध्ये शिक्षण घेत असलेल्या कामगारांच्या मुलांना प्रतिवर्ष पाच हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले जाते. नेक्स्ट आहे, इयत्ता दहावी व इयत्ता बारावीमध्ये किमान पन्नास टक्के किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास कामगारांच्या मुलांना दहा हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य उपलब्ध करून दिले जाते. नेक्स्ट आहे, इयत्ता अकरावी व इयत्ता बारावीच्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्षी दहा हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले जाते. नेक्स्ट आहे, कामगारांच्या मुलांना व पत्नीस पदवी अभ्यासक्रमाकरिता प्रतिवर्ष वीस हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले जाते. नेक्स्ट आहे, कामगारांच्या मुलांना व पत्नीस वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्षी एक लाख रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले जाते. नेक्स्ट आहे, कामगारांच्या मुलांना वैद्यकीय व अभियांत्रिकी शिक्षणासाठी प्रतिवर्ष साठ हजार रुपये आर्थिक सहाय्य दिले जाते. पुढं कामगारांच्या पाल्यांना शासनमान्य पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्षासाठी वीस हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले जाते. नेक्स्ट आहे, शासनमान्य पदव्युत्तर पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्ष पंचवीस हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य लाभ दिला जातो. नेक्स्ट आहे, नोंदणीत बांधकाम कामगाराच्या दोन पाल्यास M S C I T शिक्षणाच्या शुल्काची प्रतिपूर्ती केली जाते. नेक्स्ट आहे, बांधकाम कामगाराच्या I I T व तत्सम शिक्षण घेणाऱ्या पाल्यांसाठी शिष्यवृत्तीचा लाभ दिला जातो. नेक्स्ट आहे, कामगारांच्या पाल्यांना इंग्रजीच्या ट्युशन फीससाठी आर्थिक सहाय्य उपलब्ध करून दिले जाते. नेक्स्ट आहे, बांधकाम कामगाराच्या पाल्यास पी एच डी अभ्यासक्रमासाठी तसेच परदेशात उच्च शिक्षण घेण्याकरिता शिष्यवृत्ती दिली जाते. नेक्स्ट आहे, कामगाराच्या पाल्यांना शिक्षणासाठी टॅबलेट व लॅपटॉपचे वितरण केले जाते.
पुढचा मुद्दा आहे, बांधकामाच्या कामगारां बांधकाम कामगारांच्या मुलांना वर्गात पंच्याहत्तर टक्के उपस्थिती असल्यास आर्थिक सहाय्य दिले जाते. त्याच्या पुढचा मुद्दा आहे, नैसर्गिक प्रसूतीसाठी पंधराशे पंधरा हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले जाते. त्याच्या पुढचा मुद्दा आहे, शस्त्रक्रियेद्वारे प्रसूतीसाठी वीस हजार रुपयांची आर्थिक सहाय्य दिले जाते. त्याच्या पुढचा मुद्दा आहे, लाभार्थी कामगार व त्यांच्या कुटुंबाला गंभीर आजाराच्या उपचारासाठी एक लाखाचे आर्थिक सहाय्य दिले जाते. त्याच्या पुढचा मुद्दा आहे, एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनासाठी शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे अठरा वर्षापर्यंत एक लाख रुपये मुदत ठेव बंद केली जाते. नेक्स्ट आहे, अपघातात कामगाराला पंच्याहत्तर टक्के अपंगत्व किंवा कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास दोन लाखाची आर्थिक मदत केली जाते. त्याच्या पुढचा मुद्दा आहे, महात्मा फुले महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ दिला जातो. नेक्स्ट आहे, कामगार दवाखान्यात भरती झाल्यास भरती काळापुरतं त्याच्या पत्नीस दर दिवशी आर्थिक सहाय्य केले जाते. पुढचा मुद्दा आहे, कामगारांना विमा योजनेचा लाभ दिला जातो. त्याच्या पुढचा मुद्दा आहे, नोंदीत बांधकाम कामगारांची मोफत आरोग्य तपासणी केली जाते. नेक्स्ट आहे, कामगारांना व्यसनमुक्तीकरिता निधी दिला जातो. पुढचा मुद्दा आहे, कामगाराचा कामावर असताना मृत्यू झाल्यास कायदेशीर वारसास पाच लाखांचे आर्थिक सहाय्य दिले जाते. त्याच्या पुढचा मुद्दा आहे, कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास काय कायदेशीर वारसास दोन लाखाचे आर्थिक सहाय्य केले जाते. त्याच्या पुढचा मुद्दा आहे, अनोंदित बांधकाम कामगाराचा बांधकामाच्या ठिकाणी मृत्यू झाल्यास अर्थसहाय्याचा लाभ दिला जातो. पुढचा मुद्दा आहे, अटल बांधकाम कामगार आवास योजना शहरी जर असेल तर अंतर्गत दोन लाखाचे अर्थसहाय्य दिले जाते. त्याच्या पुढचा मुद्दा आहे, अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण असेल तर अंतर्गत दोन लाखाचे अर्थसहाय्य दिले जाते. त्याच्या पुढचा मुद्दा आहे, पन्नास ते साठ वयोगटातील कामगाराचा मृत्यू झाल्यास अंत्यविधीकरता दहा हजारांचे अर्थसहाय्य दिले जाते. त्याच्या पुढचा मुद्दा आहे, कामगाराचा मृत्यू झाल्यास विधवा पत्नीस अथवा स्त्री कामगारास विधूर पतीस पाच वर्षाकरिता चोवीस हजारांचे अर्थसहाय्य दिले जाते. तसेच पुढचा आहे, घर बांधण्यासाठी घेतलेल्या सहा लाखांच्या कर्जाच्या व्याजासाठी रक्कम किंवा दोन लाखाचे आर्थिक सहाय्य दिले जाते. त्याच्या पुढचा मुद्दा आहे, बांधकाम कामगारांना बोनस दिला जातो. नेक्स्ट काय तर नोंदणीत बांधकाम कामगारांना घर खरेदी किंवा घर बांधण्यासाठी अर्थसहाय्य दिले जाते. त्याच्या पुढचा आहे, बांधकाम कामगारांना घरातून कामावर व कामावरून घरी जाताना सायकल वाटप करण्यात येते. त्याच्या पुढचा मुद्दा आहे, साहित्य खरेदीसाठी आर्थिक सहाय्य केले जाते. आणि लास्ट मुद्दा आहे, बांधकाम कामगारांना सुरक्षा संच म्हणजे सेफ्टी किटचा लाभ दिला जातो.
हे आहेत बांधकाम कामगार योजनेचे फायदे. तर मित्रांनो, असे आहे की तुम्हाला हा व्हिडिओ कळाला असेल. जर तुम्ही बांधकाम कार कामगार असाल तर तुम्ही हा फॉर्म नक्की भरला पाहिजे आणि या योजनेचा लाभ तुम्ही घेतला पाहिजे. बरेच काही फायदे आहेत. लेकरू असेल, पत्नी असेल, स्वतःचा असेल, वैद्यकीय असतील, असे बरेच सारे फायदे तुम्हाला या योजनेतून मिळतात. म्हणून आपण लवकरात लवकर आपल्या परिसरातील ऑनलाईन सेंटरवर जाऊन हे फॉर्म भरू शकता. आपला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.